तर MASHALमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत पराग पष्टे साहेब, जे महाराष्ट्राचे किसान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. सर, वाढवण बंदराला तुमचा कसा विरोध आहे? कशा पद्धतीने तुम्ही या लोकांना समर्थन देणार आहात?
आम्ही सक्रिय सहभाग घेण्यासाठी तिथे आलेलो आहोत आणि पालघर जिल्ह्यामध्ये वेगवेगळे प्रोजेक्ट आणून इकडची जलसंपदा आहे, भूसंपदा आहे आणि बेरोजगारी या संदर्भामध्ये जे सरकारची भूमिका आहे याला विरोध करण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत.
हां. हां. हां.
खरं तर वाढवण बंदरामुळे या भागामधले मच्छीमार हे उद्ध्वस्त होणार आहेत, त्याचबरोबर बागायतदार देखील उद्ध्वस्त होणार आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये जमिनी जाणार आहेत आणि त्यामुळे इकडचा शेतकरी देखील उद्ध्वस्त होणार आहे. आपण बघितलं असेल की बुलेट ट्रेनच्या माध्यमातून शेतकरी आधीच उद्ध्वस्त झालेला आहे. त्याबरोबर इथे बडोदा हायवेच्या बाबतीमध्ये देखील आदिवासींना देखील भूमिहीन करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये केवळ या भागातील स्थानिक माणसाला जर उद्ध्वस्त करण्याचं काम जर सरकार करत असेल तर काँग्रेस पक्ष त्याला कडाडून विरोध करेल. आणि आज आम्ही यासाठी इथे आलेलो आहोत. वाढवण बंदराला जी स्थानिकांची भूमिका आहे त्याच्या पाठीमागे काँग्रेस पक्ष हा सातत्याने उभा राहिलेला आहे आणि आज देखील तो उभा राहिलेला आहे. आज खरं तर आमचे प्रदेशाध्यक्ष नाना भाऊ इथे येणार होते, मात्र त्यांनी मला सांगितलं की मला अत्यंत महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचं असल्यामुळे तुम्ही तिथे जा, म्हणून मी इथे आलेलो आहे. त्याचबरोबर आमचे सगळे कार्यकर्ते देखील इथे सक्रिय या आंदोलनाला सहभाग घेण्यासाठी आलेले आहेत. आज, उद्या, परवा तिन्ही दिवस या वाढवण बंदराच्या विरोधामध्ये जे आंदोलन सुरू आहे त्याच्यामध्ये आमचे कार्यकर्ते हे सहभागी होतील. आणि हे जे आंदोलन आहे हे आंदोलन हे जोपर्यंत वाढवण बंदरातील विस्थापितांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. आज राहुलजींनी देखील मागच्या वेळेस जेव्हा पालघरमध्ये दौरा केला होता त्यावेळेस देखील या बंदराच्या संदर्भामध्ये आपली भूमिका मांडली होती. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले देखील सातत्याने वाढवण बंदराबाबत भूमिका मांडत आहेत. त्यामुळे वाढवण बंदराच्या जे आंदोलन करत आहेत त्यांच्यासोबत काँग्रेस 100% आहे.
बरं सर, महायुती म्हणते यातून लाखो लोकांना रोजगार मिळणार आहे, काय सांगाल?
आजपर्यंत आमच्याकडे बुलेट ट्रेन आली, त्याच्यानंतर बडोदा हायवे इकडनं गेलेला आहे, त्यानंतर आता हे जे वाढवण बंदर येणार आहे, खरं तर इथला जो बागायतदार आहे किंवा मच्छीमार आहे यांचा जो रोजगार सुरू आहे तो देखील बंद करण्याचं काम या माध्यमातून होणार आहे आणि त्याच्यामुळेच याला विरोध आहे.